श्री स्वामी समर्थ. आज आपण टॉयलेट संदर्भात विचार करणार आहोत. म्हणजे जर आपलं टॉयलेट आग्नेय दिशेला असलं तर चालतं का? तर त्याचं उत्तर नाही आहे. कारण आग्नेय दिशा ही अग्नी या तत्वाला रिप्रेझेंट करत असते आणि टॉयलेटमध्ये आपण पाण्याचा वापर करतो. टॉयलेट हे पाणी तत्वाला रिप्रेझेंट करत असतं. म्हणून आपण आग्नेयला टॉयलेट किंवा बाथरूम ठेवू नये. त्यामुळे काही दोष निर्माण होतात. तर ते कोणते दोष निर्माण होतात? तर त्यामध्ये प्रामुख्याने घरामध्ये भांडणं होणे, वादविवाद होणे, भावाभावांचे अजिबात न पटणे, त्याचप्रमाणे कोर्ट केस, आजार, आजारपणातच सगळे पैसे जाणे, अशा प्रकारचे प्रॉब्लेम आपल्याला आग्नेयला टॉयलेट आणि बाथरूम असेल तर बघायला मिळत असतात. तर त्याच्यावर पर्याय आहेत. तोडफोड न करता आपण ते पर्याय केले पाहिजे. तर त्याच्यावर कोणते पर्याय आहेत ते म्हणजे आपण टॉयलेटमध्ये लाल कलरचा दिवा कंटिन्युअस लावून ठेवला पाहिजे. टॉयलेटचा दरवाजा कंटिन्युअस बंद ठेवला पाहिजे. त्याचप्रमाणे आपण जर टॉयलेटच्या तिन्ही बाजूनी किंवा कमोड असेल तर तिन्ही बाजूनी आणि इंडियन असेल तर चारही बाजूनी आपण त्याला 1 इंचीचा रेड टेप लावला तर ॲमेझॉनवर तो रेड टेप मिळतो. तो जर तुम्ही लावला तर तुम्हाला त्याचा भरपूर चांगला परिणाम बघायला मिळणार आहे. किंवा तांब्याची तार जरी आपण टॉयलेटच्या चारही बाजूंना पुरली तर 10 mmची तार आपण ती पुरायची आहे. ती जर पुरली तर 100% ते वास्तुदोष आपल्याला तो कमी होणार आहे. त्याचप्रमाणे 9 पिरॅमिड जर आपण बाहेर लावले, टॉयलेटच्या बाहेर 9 पिरॅमिड लावले तर त्याचा देखील चांगला परिणाम होणार आहे. अशा प्रकारे अशा छोट्या मोठ्या रेमेडीज करून तोडफोड न करता आपण आपल्या वास्तूमध्ये काही बदल केले तर 100% त्याचे दुष्परिणाम आपल्याला बघायला मिळणार नाही. अशाच पोस्टसाठी तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जर तुमच्या घरामध्ये कोणता वास्तुदोष असेल तर मला सांगा, त्यावर पर्याय देण्याचा मी 100% प्रयत्न करेल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.